सुन्या सुन्या मैफलीत माझ्या, तुझेच मी गीत गात आहे. जय भीम मित्रांनो, हृदयाला स्पर्शून जाणाऱ्या या ओळी कोणाच्या आहेत? होय, marathi gazal सम्राट Suresh Bhat यांच्या. तुमच्या मनात कधी एखादी कविता जिवंत झाली का? शब्दांचा असा जल्लोष जो तुमच्या हृदयाला स्पर्श करतो, तुमच्या वेदनांना वाट मोकळी करून देतो आणि तुम्हाला एका वेगळ्या विश्वात घेऊन जातो. तर हा व्हिडिओ आहे त्या शब्दयोद्ध्या ग़ज़ल सम्राट Suresh Bhat यांच्या जीवनाचा. चला, एक झोका त्या झंझावताचा जो त्यांनी मराठी सृष्टीत घडवला. साल 1932, अमरावती. एका ब्राह्मण कुटुंबात Suresh Bhat यांचा जन्म झाला. लहानपणापासूनच त्यांना कवितेची गोडी लागली होती. आता ती गोडी कोणाकडून लागली तर त्यांच्या आईकडून. पण मित्रांनो, विचार करा, लहान वयातच पोलिओने त्यांचा एक पाय अधू केला होता. पण ते थांबले का? नाही. त्यांनी शब्दांना आधार केला आणि नंतर तुम्हाला माहितीच आहे, संपूर्ण मराठी मनांचा आधार ते बनले. एक शिक्षक म्हणून काम करताना त्यांनी मनातल्या भावनांना शब्द दिले. 1961 साली त्यांचा पहिला कविता संग्रह आला किंवा पहिला संग्रह आला रूपगंधा नावाचा. आता हा संग्रह नव्हता तर ही मराठी गझलची नवी पहाट होती. त्यांनी ग़ज़ल सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवली. त्यांच्या कविता किंवा गझल्स कधी चीड, कधी वेदना, कधी प्रेम आणि कधी क्रांतीचा हुंकार आपल्या शब्दातून व्यक्त करायचा. त्याचे रंग माझा वेगळा, झंझावत, सप्तरंग, काफिला हे सगळे संग्रह, हे जे संग्रह आहे ते आजही आपल्या मनात पेटतात, आपल्याला आठवतात. पण मित्रांनो, Suresh Bhat फक्त कवी नव्हते, ते एक थोर विचारवंत सुद्धा होते. डॉक्टर Babasaheb Ambedkar हे त्यांचे प्रेरणास्थान होते. होय, भंते सुराई ससाई यांच्या मार्गदर्शनात त्यांनी बौद्ध धम्मसुद्धा स्वीकारला. आणि एका ओळीत तुम्हा सर्वांना माहितीच आहे, भीमराया घे तुझ्या या लेकराची वंदना. या एका ओळीत त्यांनी लाखोंच्या भावना शब्दबद्ध केल्या.
त्यांचा एक विद्यार्थी तुम्हाला माहिती आहे का, इलाही जमादार, ते सुद्धा एक प्रसिद्ध गझलकार बनले. Suresh Bhat यांनी एका संपूर्ण पिढीला शब्दांची ताकद दिली. त्यांची कविता ही फक्त शब्द नाहीत, तर एका संपूर्ण पिढीची भाषा आहे. असे Suresh Bhat आपल्याला 2003 साली सोडून गेले, पण त्यांची धग आजही आपल्या मनात आहे. आज 15 एप्रिल त्यांच्या जयंतीनिमित्त चला एकदा त्यांच्या कवितेची पाने पुन्हा वाचूया, त्यांचा आवाज मनात पुन्हा जिवंत करूया. त्यांनी शिकवलं की शब्दांना जिवंत ठेवा आणि मनातील भावनांना मुक्त करा. मग तुम्ही पण लिहिणार का एखादी कविता? आणि तुमच्या मनातील एखादी Suresh Bhat साहेबांची आवडलेली एखादी कविता असेल, तीही तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. तर जय भीम, जय महाराष्ट्र आणि Suresh Bhat यांच्या गझलकार, gazal सम्राट Suresh Bhat यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.